जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आपण महिनाभर श्रावण महिना पाळला होता, तर उपवास होता. आणि आज आता आपले बाप्पा गेलेले आहेत गावाला आणि आज आपण पार्टी करणार आहोत. मस्त हा बबलू आला आहे डोकावून बघायला, आपले व्हिडिओ चालू झालेले आहे म्हणून तो बघायला आला, बघ दिसतोयस. तर मंडळी पार्टी आहे, बघूया पार्टीला काय काय बनवायचं. बेत तर ठरला आहे खूप काही, परंतु बघूया काय काय जमतंय आपल्याला करायला. तर नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो नक्कीच आपला व्हिडिओ तुम्हाला आवडेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. चला तर जास्त वेळ आता घेत नाही, अगदी सगळ्यांच्या तोंडाला पण पाणी सुटणार आहे, उपवास सोडायचा आहे. तर चला पाहूया, डायरेक्ट व्हिडिओकडे वळूया आपण. मित्रांनो आपण आलोय हर्णै बंदरामध्ये आणि आपल्या आज हर्णै बंदरामध्ये येण्याचं कारण आपल्या व्हिडिओचं थंबनेल पाहिल्यानंतर आपल्याला नक्कीच समजलं असेल. तर बघूया आपलं हर्णै बंदर. तर आपण आता सकाळची वेळ आहे, सकाळची म्हणजे आता वाजलेत तरी 10 वाजायला आलेत मित्रांनो जवळजवळ, कारण संध्याकाळच्या वेळचा आणि सकाळच्या वेळचा इकडे मच्छी बाजार भरलेला असतो. तर आपण बघू शकतो, आपण पाहूया. तर बघू शकतो मित्रांनो आपण इकडे आलोय बंदरावर आणि बघू शकतो इकडे आपल्याला मित्रमंडळ भेटलेत, सातारकर आहेत, साताऱ्यातून आलेत.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. आम्ही सातारावरून आलो इकडे फिरायला. आणि आम्हाला हा मोठा मासा भेटलेला आहे आणि मी माझ्या भावाला म्हणतोय मासा घे खायला आपल्याला, आणि त्याने मला गिफ्ट दिलाय मासा खायला.
आणि तुमच्यासोबत आणखी कोण मित्र कोण आहे?
मित्र आहे तिकडे, पॅकिंग चालू आहे तिकडे.
हा. पॅकिंग मच्छी घेतले?
हा, मच्छी घेतली, घरी बी न्यायची, आता खायचं इथं.
हा, मग तुम्ही तिकडे साताऱ्याला घेऊन जाणार इथून?
हा, घेऊन जाणार.
घेऊन जाणार. खूप एन्जॉय केला, मस्त वाटलं कोकण.
हा, तर आपल्या कोकणात फिरायला आलेत, आपला समुद्र किनारा पाहायला आणि एन्जॉय करतायत.
खूप एन्जॉय केला, सकाळी आलो मस्त पैकी.
तर चला आपण सुद्धा आपल्या मच्छी घ्यायची, आपण कोळंबी घेणार आहोत. आपल्यासोबत कोण आहे बघा, मयूर दादा आलाय, मुकेश दा आहे, नीरज आहे आणि दादा आहे आणि मी, आम्ही 5 जण आलोय. आणि आपल्या इथं मावशी भेटले.
दुकान लावला.
हे मावशी कसा लावलास वाटा?
कुठला?
कोळंबी कशी आहे? किती?
दोन वाटे 500. हो, 400.
2 वाटे 500 रुपये.
500 ला दिले दोन वाटे.
हा एक वाटा आहे की
दोन वाटे?
हे 2 वाटे.
तुला शोधत शोधत येतील लोक, व्हिडिओ बघणार.
व्हिडिओ बघून शोधत शोधत येणार.
हर्णै बंदरामध्ये.
आम्ही पण त्यांचा व्हिडिओ बघून इथं आलोय.
<laughs> तुमचं नाव कसं मावशी? लक्ष्मी चोगले. तुम्ही दररोज येता बंदरावर ना? सकाळ संध्याकाळ. तर मित्रांनो, आपण बघतोय हर्णै बंदर आणि अगदी सकाळचं आणि संध्याकाळचं हे जे हर्णै बंदर आहे ते पूर्ण गजबजलेलं असतं, ज्यावेळी बोटी येतात समुद्रातून आतमध्ये ज्या गेलेल्या असतात मासेमारीसाठी. आणि आता बोटी येऊन गेलेल्या आहेत. तर आपण बघू शकतो इथे कोलीन मावशी बाजार मांडून बसलेले आहेत. आपण मावशीकडूनच कोळंबी साफ करून घेतोय. घरी गेल्यानंतरला पुन्हा त्रास नको, डायरेक्ट आपण तयारीलाच लागू. तर मित्रांनो, आता आपण घरी आलोय चिकन घेऊन, कोळंबी वगैरे घेऊन आलोय. इकडे दादा बसले, आत्या आहे इकडे पण, आत्या आहे, दोन दोन आत्या बसले. दादा कांदा कापतोय, रोशन पण इकडे चिकनची तयारी करतोय. किचनवरती चिकन बॉईल करायला ठेवलेलं आहे, आपल्याला फ्राय करायचे आहे. इकडे पण माणसं आहेत, जोरदार पार्टी आहे. इकडे पागडे काकी आहेत आणि मम्मी आहे, इकडे चिकन बारीक करतायत. तर तयारी सुरू आहे आपली, मस्त जोरदार पार्टी आहे. तर बघतोय काकी काय करतायत, कोळंबीचे सोडे काढलेत ते साफ करतायत आणि मम्मी तिकडे चिकन बारीक करते. इकडे बाकी आपण सामान आणलंय सर्व, टोमॅटो, लिंबू आहे. इकडे काय याच्यात अजून अंडी आहेत. तर बघूया, आपली पार्टी सुरू आहे चांगली मस्त. श्रावण सोडायचं, श्रावण उपवास आज सोडतोय आपण. मित्रांनो, आपण आता कोळंबी आणले, तर कोळंबीचं काय बनवतोय, कोळंबी राईस बघूया. आलं लसूण पेस्ट वगैरे आपण आता लिंबू वगैरे मारूया, अर्धा तास ठेवूया. सर्व तयारी सुरू आहे म्हणजे जोरात.
वाजले आहेत 1.
1 वाजलाय, सगळ्यांच्या पोटात कावले ओरडतायत. पटापट पटापट लवकर लवकर बनवूया. आता फक्त चिकन बॉईल करून झालेलं आहे आणि ह्या चिकनचे आपल्याला फ्राय करायचे आहे, चिकन फ्राय. आणि इथे आपण कोळंबीला आलं लसूण पेस्ट लावून झाकून ठेवलं आहे थोड्या वेळासाठी, 20 मिनटं. कोळंबीसारखेच आपण चिकनला सुद्धा आलं लसूण पेस्ट लावून ठेवलं आहे आणि चिकन फ्राय करायचं आहे. बघूया, पुन्हा झाकून ठेवलं आहे. प्रोसेस होऊ दे व्यवस्थित, चांगली टेस्ट यायला पाहिजे. आत्या इकडे कोशिंबीसाठी काकडी बारीक करते, टोमॅटो कापून झालेला आहे. आणि इकडे आणखीन दुसरी आत्या पण इकडे कोलंबी राईसची तयारी करते, ग्रेव्ही बनवते. चालू दे. बघा, कोलंबी आणले मस्त.
वा, बघूया कशी होते आजची रेसिपी. तिकडे गॅसवर रेसिपी होते आणि इकडे बाहेर चुलीवर पागडे काकी चिकन रस्सा. वा, मस्त. आणि चिकन सोबत पाव घेऊन आलोय आम्ही हरणाईमधून. शिजवा शिजवा लवकर, पोटात कावले ओरडायला लागलेत. कोळंबी राईस बनवतोय आपण आणि कोळंबीची ग्रेव्ही तयार झाली. इकडे राईस पण तयारच आहे, झाले, ग्रेव्ही तयार आहे. वा, आत्या घेते, राईस काढून घेते आणि आपली कोळंबी राईस तयार होते. तोंडाला पाणी तर सुटलेलं आहे कोळंबी राईस खायचं. इकडे गॅसवर एकीकडे तेल गरम करायला ठेवलं आहे, जेणेकरून आपल्याला चिकन 65 बनवायचं आहे. तर बघतोय, वाव, शिजू दे लवकर. मित्रांनो, चिकन 65 रेडी होतंय, तयार होतंय. बघूया कढईतून कधी बाहेर निघतोय, बघतोय, वाटच बघतोय. लगेच खायला सुरुवात. मस्त झालं रे, एक नंबर. हा, मस्त झालंय. वा. तर मित्रांनो, जेवण तयार झालेलं आहे आणि जेवायला बोलवत आहेत. पंगत लागले केळीच्या पानावर. इकडे चिकनचा रस्सा. बघूया जेवायला काय काय आहे केळीच्या पानावर. पाव, कोळंबी राईस आणि चिकन 65. तर मंडळी, या जेवायला. आपल्याला मुकेश आणि मयूरदा पण बोलवत आहेत. अरे वा, मजा आहे. यामध्ये चिकनचा रस्सा पण आहे. वा, मस्त झणझणीत जेवण. तर या मित्रांनो जेवायला. केळीच्या पानावर जेवण बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल नक्कीच. चला, भूक लागले. मग इकडे पंगत लागले मस्त जेवायला. दादा, कसं आलंय जेवण? छान. रोशन,
तुम्ही या जेवायला.
नीरज त्या मध्ये येते. मुकेश दा, आवडलं जेवण? कोणी बनवलंय? तूच बनवलंय? अरे वा. इकडे अण्णा बसले. अण्णा, व्यवस्थित आहे ना सर्व? जेवून दे काय, जेवून घ्या मग सांगा. चालेल मंडळी, आधी खाऊन घेऊया, आपल्या पण भूक लागले आणि नंतरला पण मग गप्पा मारू निवांत बसून. मित्रांनो, पाव आणि चिकन रस्सा तर एक नंबर झालाय. आता कोळंबी राईस खाऊन बघूया. बघा कोळंबी.
वा, एक नंबर झाला कोलंबी राईस. आणि इकडे पंगत बसले. आणि इकडे आपल्या बाजूला पण आहे पंगत. एक नंबर जेवण झालंय. आणि अशा पद्धतीने आपला उपवास सोडलाय आपण. श्रावण महिन्याचा उपवास, महिनाभर उपवास होता ना, एकदम जोरदार पार्टी करून उपवास सोडलेला आहे. तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि सर्व आता बसलेत निवांत. तिकडे मते काका पण आडवे पडलेत. जेवण झालंय भरपूर सर्वांना. दादा पण तिकडे हसतोय, त्याला पण जेवण भरपूर झालंय. इकडे कोण आहे? मुकेश दा, मुकेश दादा आणि पागडे काका. हा, ओ काका, तुम्ही म्हटलं जेवण सांगतो कसं झालंय जेवण, कसं होता?
जेवण चांगला होता. मी आता विश्रांती केल्यानंतर सांगता.
विश्रांती केल्यावर. हा. मित्रांनो, पागडे काकाने आताच सांगितलं, जेवण इरगलल्यावर सांगतो कसं होतं, म्हणजे समजलात काय कसं होतं, तर उद्या समजेल कसं होतं जेवण. आणि मस्त होतं एकदम झणझणीत, जास्त तिखट नाही वगैरे, एकदम मीडियम, सर्व मस्त रेंज होती सर्व. आणि आता मला पण जेवण भरपूर झालेलं आहे, मी पण मस्त निवांत झोपलोय आता, इरगलवतोय, कारण असं पोट एवढं फुल भरलंय ना, बाप रे बाप, काय बसवतच नाही म्हणजे. खूप म्हणजे एकदम पोटभर दाबून जेवलेले आहेत सर्वजण, खूप मज्जा आली. तर नंतर उठल्यानंतर बघूया काय हालत होते. मित्रांनो, अशा प्रकारे आपली आजची पार्टी झालेली आहे. आपण बघितले, खूप सारे एन्जॉय केलं आहे, मस्त एकदम रेसिपी बनवली होती, खूप धमाल आली. तर एकदम पोटभर जेवण वगैरे केलं होतं, आराम वगैरे केला आणि आता जरा रिलॅक्स झाल्यानंतर, थोडं पोट असं शांत झाल्यानंतर आता व्हिडिओ पुन्हा एकदा बनवतो आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. चला तर मंडळी, आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत असतो आपल्या विनोदी विनोद व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओ ह्या आपल्या कोकणातल्या असतात. तर मंडळी, जर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतोय, आपल्या चॅनलला आवर्जून अगदी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक नक्कीच करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर चला मंडळी, पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय शिवराय.